इक्बाल चौक परिसरातील आशीर्वाद गेस्ट हाऊस इथं चालणाऱ्या वैश्या व्यवसायावर शेगाव शहर पोलिसांनी छापा टाकून सदर ठिकाणाहून नांदेड जिल्ह्यातील दोन पीडित महिलांची सुटका केली, तर वैश्या व्यवसाय चालवणाऱ्या तीन जणांना अटक करण्यात आली. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की आरोपींनी वैश्या व्यवसायाकरता काही महिलांना आणलंय आणि त्या महिलांना अनैतिक व्यापार करण्याकरता भाग पाडण्यात आलंय. त्याच माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी रविवार दिनांक 16 मार्च रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजताच्या दरम्यान इक्बाल चौक परिसरातील आशीर्वाद गेस्ट हाऊस इथं छापा टाकून दोन पीडित महिलांची सुटका करत तीन आरोपींना अटक केली आहे. नमूद दोन्ही वैश्या व्यवसायकरता महिला पुरवणाऱ्या आरोपी यांनी आपसात संगनमत करून नांदेड जिल्ह्यातील पीडित महिलांना अनैतिक व्यापार करण्याकरता भाग पाडण्यात आलं. त्यामुळे वैश्या व्यवसायाकरता महिला पुरवणाऱ्या तीन आरोपींविरुद्ध शेगाव शहर पोलीस स्टेशन येथे कलम 3, 4, 5 अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956 अन्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. तर पीडित महिलांना सुरक्षेकरता सुधारगृहात पाठवण्यात येईल अशी माहिती शेगाव शहर पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील करतात. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
येतोय का? शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाली की इक्बाल चौक येथील आशीर्वाद गेस्ट हाऊस येथे काही लोक अनैतिक व्यापारासाठी, देह व्यापारासाठी काही लोक व्यवसाय करीत आहे या आशीर्वाद गेस्ट हाऊसमध्ये. त्या माहितीवरून आम्ही सरकारी पंच आणि महिला पोलीस अंमलदार यांचेसह तेथे छापा टाकला असता त्या ठिकाणी दोन पीडित महिला, त्यांच्याबरोबर दोन कस्टमर त्यांचे आणि लॉज चालक असे मिळून आलेले आहे आणि त्यांच्यावर पुढील कारवाई आम्ही करत आहोत. पीटा ॲक्टनुसार कारवाई होत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.